उठा ना हो, उठा ना. साडेआठ वाजून गेले तरी झोपलेच आहे अजून. किती वाजेपर्यंत झोपता? हा, उठायचं नाही का आज तुम्हाला?
थांब ना हो, झोपू दे ना. आभाळाचे हातपाय दुखून राहिले ना. हा, किती हातपाय दुखून राहिले, झोपू दे थोडा वेळ.
काही हातपाय फातपाय नाही दुखत तुमचे, तसेच नाटकं करता तुम्ही. तुम्हाला माहित आहे ना आज जात आहे म्हणून माझ्या आईच्या घरी, म्हणून तुमचे नाटकं होय तसे समजते ना मला तेवढं बी. हा हो ना, तर नेहमीचेच नाटक आहे तुमचे. हा, लग्न झाले आता किती पंचवीस वर्ष झाले तेव्हापासून पाहूनच राहिली ना तुम्हाला, तेवढं तर समजतेच मला. सासरी जात आहे बा म्हणून मस्त झोपा काढून राहिले आणि कालपर्यंत तर मस्त उठत होते हो सकाळी सहा वाजता आणि रनिंगला जात होते. आता काय झालं तुम्हाला, आजच हातपाय दुखून राहिले काय? काल तर ऊनही तपली मस्त.
नाही ना हो, खरंच हातपाय दुखून राहिले ना. हा, किती अंग जकडून गेलं. झोपू दे थोडा वेळ, अर्धा घंटा. जाऊ ना, जाणंच आहे. जाऊन काय तिथं गोष्टीच करत राहशील ना तुझ्या माई संग. हा, बाकी काय कवाल्याच करणार. थांबून दे थोडा वेळ, करू दे थोडंसं आराम गिराम, चाललो जाऊ थोड्या वेळानं.
हा ते की काही नका सांगा, चला लवकर करा पटकन तयारी ना, चला चाललो तू सकाळ सकाळ.
एक काम कर, तू तुझी तयारी वगैरे करून घे, बॅग वगैरे पॅक करून घे, कपडे लत्ते भरून घे तुये. हा, अंग पाय धुवून रेडी राह, माझ्यासाठी पाणी ठेवून देतो. मी उठलो का बस आंघोळीला चालला तो मस्त गरम गरम पाण्यानं अंग धुतो, मस्त हातपाय मोकळे होऊन जाते, निघून जाऊ मग नाश्ता पाणी करून.
बरं ठीक आहे, मी फटाफट आंघोळ करतो आणि सगळे माझी तयारी करून ठेवून देतो. आणि पाणी तपल्याबरोबर मी आवाज देईन तर उठून जाता एका शब्दात. हा, नाही तर मग सांगितलं नाही म्हणा. हो पाहून घे मग तुम्ही दिवसभर कटकट लावून मग तुमच्या मागं आज चालले गेले नाही तर दोन दिवसापासून तुम्ही तसेच घुमून राहिले मला. हो ना, तर उद्या जाऊन परवा जाऊ, हे राहिलं आणि ते राहिलं, तुमचे चालूच राहते कामं वर्षभर वावरातले, सरतच नाही कामं तुम्हाला. हे काम झालं तर ते, ते काम झालं तर ते, काही ना काही चालूच राहते.
हो तर मग ते वावराचे कामं नाही करशील तर खाशीन काय मग? हा, उपाशी राहशील काय मग? का हवा खाशीन? हा, कोई मिलग्यासारखं धूप धूप करशील काय तिथं उन्हात?
घ्या लवकर, मी स्वयंपाक पाणी करतो तोपर्यंत पाणी तपला आवाज देतो मग.
हा जाय, आवाज देजो पाणी तपलं म्हणजे.
काय माणूस आहे बापा. हा, एखाद्या डाव म्हणतो आईच्या घरी जातो थोडीशी, भावा बहिणी भावाईले भेटून येतो बा, आई बाबाले भेटून येतो. त्या माणसाचे नाटकच राहते. यायचं काय म्हणणं आहे का, जाऊच नका काय बा आता आम्ही. हा, इथंच राहा म्हणते सासूरवाडीतच. हा, आता तीन चार महिने झाले गेली नाही, आता आठवण येऊन राहिली आई बाबाची तर म्हणतो मस्त जाऊन येतो बा. तर यायचेच नाटकं चालू आहे, तीन दिवसापासून घुमावूनच चालू आहे. उद्या जाऊ, आज वावरात काम आहे, आज इकडे चाललो, उद्या तिकडे चाललो, हे आणायचं आहे ते आणायचं आहे, यायचंच राहते. हा, आपण काय जावंच नाही का मग, इथंच राहावं काय वर्षभर? हा, वावरात मस्त हमाली करत राहा, मी एखाद्या डाव येत नाही मग आता. चला जाऊ दे आता, आता येतो म्हणते आता घेऊन जातो फटाफट. आता पाणी ठेवून देतो आंघोळीले आणि काय म्हणते बा अजून तिकडे पोया गिया बनवून घेतो थोडासा नाश्ता पाणी झाला मग पाणी गरम गावात देऊन देतो आणि तोपर्यंत मग नाश्ता होऊन जाते मग आमचा. चला मग आता थोडीशी कामाला लागतो बा. घ्या हो पाणी तपलं, जा बरं आंघोळीले, जा आंघोळीले जा फटाफट, नाही आंघोळ करून.
हा टाक बाथरूममध्ये टाकून दे पाणी, येतो मी, उठतो ना करतो आंघोळ.
ऐकच पाहिजे बाबा माणसाले, पाणी टाकून द्या हे करून द्या ते करून द्या. हो ना, तर आंघोळी करून देतो ना तुमची.
नाही नाही राहू दे, मीच करतो, पाणी टाकून दे तू फक्त.
या उठा लवकर, पाणी टाकून देतो मी बाथरूम मध्ये, जा आंघोळीला जा लवकर, आता वेळ होऊन राहिला आपल्याला जावाले.
हू, हू काय थंडी लागते रे बुवा हिवाळ्याची, काय थंडी लागते. हा आंघोळ करायची इच्छा नाही होऊन राहिली आता तर. हा बल्लीच थंडी लागून राहिली बुवा. चला आता भक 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 पाणी उघडून घेतो अंगावर, बुडू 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 बुडू, आणि जा लागते बा आता फटाफट आता बायकोच्या गावले. नाही तर बायको अजून अजून गरम करत म्हणून तुम्हीच वेळ लावून राहिले म्हणून जाणून. हा आता हातपायच तेवढे दुखून राहिले तर काय करावं आता. हा आता जाणून वेळ करायचं काय आहे आता त्याच्यामध्ये. चला बा आता भक भक आंघोळ करून घेतो, बुडबुड गंगा पांडुरंगा, आणि चालला जातो बा. सोडून देतो बायकोले आणि येऊन जातो वापस मग.
झालीच नाही का आंघोळ? झालीच नाही काय? एवढ्या वेळच्या गेल्या आंघोळीले ना? हा निघा ना लवकर, का तिथंच एक दोन घंटा आंघोळीच करत राहा.
अहो शांते, जमतेम तर आलो आंघोळीले. हा जमतेम आत्ताच तर आलो आंघोळीले, करतो ना आंघोळ, थांब ना. एवढी कायची गडबड करून राहिली, जाणंच आहे. आहेच किती दूर ते गाव, दहा किलोमीटर तर दूर आहे. हु हु बुडू बुडू गंगा पांडुरंगा, बुडू बुडू गंगा पांडुरंगा. चला रे बाबा पया लवकर, झालं उडून पाणी आता.
चला झाली तयारी? चला मग करा बरं, चला लवकर लवकर गाडी चालू करा, गाडी काढा आणि चला निघून जाऊ आता.
काय घाई करून राहिली हो, काय घाई करून राहिली, थांब ना जराशी. जमतेम तर आता अंग पाय धुतला, नाश्ता वास्ता केला, पाच एक मिनिट बसू तर दे. हा बसू दे पाच एक मिनिट.
हा चला, काही बसा नाही लागत ना फसा नाही लागत, काढा गाडी. अजून पाच दहा मिनिट तुम्हाला ते गाडी काढणं, गाडी पुसणं, गाडी चालू करणं याच्यातच जाईन. चला लवकर, काही गडबड नका करा आता.
बसली काय हो? हा बसली काय?
थांबून जा, थांबून जा, थोडेसे बसू द्या मला बरोबर, थोडीशी साडी गिडी बरोबर करू द्या, इकडे तिकडे केस केस बांधू द्या, थांबून जा, बसू द्या मला. आणि ते बॅग गिग ठेवली आपली?
ठेवले ठेवली ते बॅग आपली काय होय ते, तूही बॅग होय, तू राहून राहिली, मी थोडी राहून राहिलो.
हा तुमचे तर तुम्हाला तर काटे रुतते ना सासूरवाडीत राहिले म्हणजे. हा हा ना तर चला बसली आता, चला बरोबर आरामात चालव जा.
काय बिन तर गाडी काऊन सुला राहून राहिली रे वटी.
हा घ्या चालवा, जास्त काही वजन नाही आहे माया. मोठे आले तिथं गाडी काऊन सुलारून राहिले ते बट्टीवाले.
बरं पकडून ठेवतो पक्की, चालवतो आता. न हालजुलगी नको होजो.
हा नाही होत हालजूल, चांगलीच बसून राहतो पक्की. चला तुम्ही.
आजा मेरी गाडी में बैठ जा, आजा मेरी गाडी में बैठ जा.
भल्ले गाणे येते हो तुम्हाला तर. हा भल्ले रोमॅन्टिक गाणे येऊन राहिले मस्त असतं.
हा तू बसली आहे की नाही आज गाडीवर म्हणून. अरे अरे गाडी काऊन झटके मारून राहिली हिची बहीण. हा काय झालं गाडीले?
काऊन काय झालं गाडीले? हा काऊन अशी होऊन राहिली चालू बंद चालू बंद सारखी? हा काय झालं?
आता मला काय माहिती तिची बहीण काय झालं तर, आतापर्यंत तर चांगलीच होती. थांबून जा पाहतो काय झालं तिले तर.
काऊन काय झालं गाडीले? हा कम चालू पण नाही होऊन राहिली, पहा ना, किक किक तर मारून पहा काय झालं तर. हा
अहो शांते, पेट्रोल संपलं त्या गाडीतलं, पेट्रोल संपून गेलं. आज इथून लक्षच नाही राहिलं माझ्या पेट्रोल टाकायचं तर. हा आज पहिल्यांदा झालं शांत असं आहे का बा गाडीतलं पेट्रोल पूर्ण संपून गेलं. हा आठवणच नाही राहिली मला आज तर सकाळपासून पेट्रोल टाकायची. हा पेट्रोल संपून गेलं ते, मग आता कशी काय चालू होईल ते तर ट्राय झाली.
आज असं कसं हो लक्ष नाही राहिलं तुमचं पेट्रोल टाकायचं? हा असं कसं भुलून गेले तुम्ही पेट्रोल टाकायचे? एवढ्या कोणत्या कामात होते तुम्ही?
काय माहितीची बहीण, कालपासून लक्षातच नाही राहिलं माहिती पेट्रोल टाकायचं, का बा जायचं आहे हे न ते, लक्षातच नाही राहिलं माय पेट्रोल टाकायचं.
अहो बुल्ले गिल्ले काही नाही, तुम्ही जाणूनच नाही टाकलं ते पेट्रोल. तुम्हाला माहित होतं ना आज जा लागते बा म्हणून मला. हा मला माझ्या माहेरी जायचं आहे म्हणून तुम्हाला कालपासून काय तीन दिवसापासून तर माहीतच होतं मला जायचं आहे म्हणून. हा तरी तुमचं पेट्रोल संपून गेलं बघतात. हा तुम्ही ना चालाकी केली माझ्या संग. हो तुमचं पहिल्यापासूनच प्लॅनिंग होता का बा गाडीत पेट्रोलच नाही टाकायचं, अर्ध्या रस्त्यात जाऊन थांबून द्यावायचं, इथे वापस घेऊन यायचं आहे ना, पहिल्यापासून प्लॅनिंग होती तुमची.
अहो नाही हो शांती, इमानदारीनं बा शांती, माया माया डोक्यात असं काहीच नाही होतं. हां आता काल परवा दोन तीन दिवस तर वावरात कामं होते, त्याच्यानं काही आलो नाही. हां आज तर आज तर आज तर सकाळपासून तयारीतच होतो ना, तुला तर म्हटलंच होतं आज चाललोच जाऊ बा म्हणून. आज खरंच लक्षातच नाही राहिलं हो पेट्रोल पेट्रोल टाकायचं. हां दोन तीन दिवसा पहिले टाकलं होतं ते ते पेट्रोल पंप बंद होते त्या दिवशी तर गाडी फुल केली होती टंकी. हां तरी आज लक्षातच नाही राहिलं ते पेट्रोल टाकायचं.
नाही मला माहित आहे ना तुम्ही जाणूनच केलं म्हणून. हा काही भुलले गेले काही नाही तुम्ही आतापर्यंत भुलले नाही ना, आता कसे काय भुलून गेले तुम्ही पेट्रोल टाकायचं? हा ते मला जायचं होतं का नाही आज माझ्या आईच्या गाव गावले म्हणून तुम्ही ना जाणून बुजून पेट्रोल सरवलं काल. हा आणि पेट्रोल काही टाकलं नाही, थांबून जा तुम्ही आता. तुम्हाला काय वाटते? हा धक्का मारा आता आणि चला घेऊन तसेच. चालल्या मोठ्या चालाकी करायले. वर्षभर काय म्हणणं आहे तुमचं, काय जाऊच नाही का मी माझ्या आईच्या घरी? हा इथंच राहू, सासूरवाडीतच पडली. हा स- सकाळ संध्याकाळ कामं करत, भांडे घासत, झाडझूड करत. हा थोडीशी हप्ता भरासाठी जातो म्हणतो आई बाबाला भेटाले, माझ्या भावाला भेटाले, तर जाऊ नाही देत. हा हे असे नाटकं राहते तुमचे.
हो नाही हो शांते, नाही हो शांते, खरंच ना मला आठवणच नाही राहिली पेट्रोल टाकायची, खरंच आठवण नाही राहिली. नाही तर मी काय अं, असा करन काय तुझ्यासोबत? हां आता आणलं इथपर्यंत तर काय येते इथं आणून काय पेट्रोल हे करन काय तुझ्या?
जाऊ द्या, मला माहित आहे तुम्ही जाणून बुजूनच तसं केलं माझ्या संग. तुम्हाला मला नेऊन नाही द्यायचं होतं म्हणून तुम्ही ना पेट्रोलच नाही टाकलं. मोठ्या गोष्टी सांगून राहिले मला आता.
अहो नाही हो शांते, नाही खरंच ना, हां आठवणच नाही राहिली मला पेट्रोल टाकायची, खरंच आठवण नाही राहिली. थांबून जाय, टेन्शन नको घेऊ. तो एक भाऊ येऊन राहिला सायकलवाला, त्याला विचारतो इथं बा आजूबाजूनं पेट्रोल गिट्रोल भेटत असन कुठून तर पेट्रोल घेऊन येतो, टाकतो पेट्रोल न चालला जाऊ. आहेच किती दूर आता तुझ्या गावात इथून? हां जमतेम आता पाच सहा किलोमीटर तर राहिलं.
जाऊ द्या आता, मला नाही जायचं आहे, चला आता वापस.
अहो नाही हो शांती, नाही अशी नको करू, समजत जाय थोडीशी. खरंच म्या माई काय गलती नाही आहे त्याच्यात. आता पेट्रोल टाकायची आठवण नाही राहिली बा, आता थांबून जाय. तो येऊन राहिला सायकलवाला भाऊ, त्याला विचारतो मी की इथं आजूबाजून कुठं पेट्रोल भेटत असेल तर पेट्रोल टाकून घेतो आणि चाललो जाऊ का, थांबून जाय. पहा बा मग मित्रांनो असं होते बा. हां आता पेट्रोल टाकायचं भुलून गेलो, ऐन रस्त्यात आता गाडी येऊन थांबून गेली आमची. तर शांताबाई काय म्हणते, तुम्ही न सरवलं बा म्हणते जाणून बुजून. हां मी करन काय बा जाणून बुजून, सांगा बरं तुम्ही आता इले. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू मग उद्या नवीन भागात.